नमस्कार. आज आपण भगवद्गीतेतील एका म्हणायला गेलं तर एका अत्यंत महत्त्वाच्या क्षणाचा जरा सखोल विचार करणार आहोत.
हो, म्हणजे कुरुक्षेत्राच्या रणांगणावरची गोष्ट.
अगदी. युद्धाच्या अगदी सुरुवातीला अर्जुनाची मनस्थिती नेमकी कशी होती, काय चाललं होतं त्याच्या मनात, याचं वर्णन आहे पहिल्या अध्यायात. आपल्याकडे काही अभ्यासपूर्ण नोंदी आहेत, अर्जुन आणि आप्तस्वकीय, युद्धापूर्वीची मनस्थिती.
बर.
तर याच आधारावर आपण अर्जुनाच्या त्यावेळच्या भावनांचा जो कल्लोळ होता आणि त्याच्या मनातला संघर्ष, त्याचा मागोवा घेऊया.
नक्कीच.
आपला उद्देश आहे की गीतेतला अध्याय 1 श्लोक 27 जो आहे, त्यात अर्जुनाच्या मानसिक आंदोलनाचा अर्थ काय आहे आणि त्यातून आपल्याला काय घेण्यासारखं आहे हे समजून घेणं.
बरोबर, म्हणजे तो श्लोक खूप महत्वाचा आहे.
हो, तर मूळ श्लोक असा आहे: तत्रापश्यत स्थितान पार्थः पितृन अथ पितामहान आचार्यान मातुलान भ्रातृन पुत्रान पौत्रान सखींस तथा. 27. आणि आपल्या स्रोतांमध्ये याचा सरळ मराठी अर्थ पण दिलाय.
काय आहे तो अर्थ?
त्या रणांगणात म्हणजे युद्धासाठी उभ्या असलेल्या आपल्या पितरांना, म्हणजे काका, चुलते, वडीलधारे, आजोबांना म्हणजे पितामह, गुरूंना आचार्य, मामामावसांना मातुल, भावांना सख्खे, चुलत सगळे आले त्यात.
हो. हो हो.
मुलांना पुत्र, नातवंडांना पौत्र आणि मित्रांना सुद्धा सखी, या सगळ्यांना अर्जुनांनी पाहिलं.
बरोबर. पण हा फक्त म्हणजे अर्थ वाचून पुरेसा नाहीये. यातलं महत्वाचं काय आहे तर तत्र अपश्यत स्थितान, म्हणजे तिथे त्या सैन्यामध्ये उभे असलेले पाहिले. कोणी पाहिलं तर पार्थहा म्हणजे अर्जुन.
बरोबर.
आणि काय पाहिलं हे महत्वाचं आहे. शत्रू नाही पाहिले त्यानं, तर स्वतःच्याच माणसांची एक मोठी साखळी.
बापरे.
हो, पितर, पितामह, आचार्य ही सगळी मंडळी फक्त तिथे होती असं नाही, तर ती स्थितान होती, म्हणजे युद्धासाठी तयार होऊन अर्जुनाच्या विरोधात उभी होती.
विरोधात.
हे पाहिल्यावर अर्जुनाची प्रतिक्रिया काय होते ते पुढच्या श्लोकात येतं. पण हा श्लोक त्या प्रतिक्रियेची पार्श्वभूमी तयार करतो.
अच्छा.
इथेच अर्जुनाच्या मनाला पहिला हादरा बसतो. समोरची गर्दी आहे ते शत्रू सैन्य आहे असं बघायची त्याची मानसिक तयारी होती.
हो, एक योद्धा म्हणून.
अगदी. पण जेव्हा त्या गर्दीत ओळखीचे चेहरे दिसतात, आदराचे, प्रेमाचे, तेव्हा युद्धाचं स्वरूपच म्हणजे एकदम बदलून जातं.
तुम्ही म्हणता ते खूप महत्वाचं आहे. म्हणजे ही फक्त नावं नाहीत, तर अर्जुनाच्या आयुष्यातल्या महत्वाच्या भूमिका आहेत या सगळ्या.
बरोबर.
पितर म्हणजे वडीलधारे, पितामह म्हणजे भीष्मांसारखे आजोबा, ज्यांच्या मांडीवर खेळला असेल तो.
हो ना.
आचार्य म्हणजे द्रोणांसारखे गुरु, ज्यांनी धनुर्विद्या शिकवली. आपल्या स्रोतांमध्ये या प्रत्येक नात्याचं जे भावनिक वजन आहे त्यावर काही भाष्य आहे का?
म्हणजे फक्त आजोबा किंवा गुरु एवढाच उल्लेख आहे की त्या नात्यांमधली गुंतागुंत पण दाखवली आहे?
हो, नक्कीच. स्रोत यावर भर देतात की ही काही फक्त नात्यांची यादी नाहीये.
हां.
हे अर्जुनाच्या भावनिक जडणघडणीचे आधारस्तंभ आहेत. भीष्माचार्य म्हणजे पितामह, ते फक्त आजोबा नव्हते.
हो. हो ना.
ते कुरुवंशाचे संरक्षक होते, नैतिकतेचा आधारस्तंभ मानले जायचे. त्यांच्यावर बाण चालवणं म्हणजे ते फक्त एका व्यक्तीवर हल्ला करणं नव्हतं. ते एका परंपरेवर, एका मूल्यावर घाला घालण्यासारखं होतं अर्जुनासाठी.
आणि द्रोणाचार्य?
तसंच द्रोणाचार्यांचं आचार्य, ते अर्जुनाचे गुरु होते, ज्यांनी त्याला सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवलं.
हा. हो. हो ना.
आपल्या गुरु-शिष्य परंपरेत गुरुला पितृतुल्य मानतात. मग ज्या गुरुने विद्या दिली त्याच्यावरच शस्त्र कसं उचलायचं हा विचारच अर्जुनाला आतून हलवून टाकणारा होता.
बापरे.
स्रोतांमध्ये या आंतरिक संघर्षाला म्हणजे कृतघ्नतेची भावना असंही म्हटलं आहे. ती भावना पण अर्जुनाच्या दुःखात भर घालत होती.
आणि मग ती यादी पुढे जाते, मातुल, भ्रातर, पुत्रपौत्र, सखी, म्हणजे फक्त वडीलधारे नाहीत.
नाही नाही.
मित्र आहेत, भाऊबंद आहेत, स्वतःची मुलं, नातवंड, म्हणजे कौरवांच्या पक्षातले नातेवाईक आणि त्यांचे वंशज यांच्याही लढायचं.
हो.
हा किती मोठा, किती व्यापक संघर्ष आहे हा. भाऊबंदकीच्या युद्धाची सगळी भीषणताच इथे दिसतीये.
अगदी.
आपल्या स्रोतांनुसार अर्जुनाला फक्त व्यक्ती दिसत नव्हत्या का? की त्या व्यक्तींशी जोडलेल्या आठवणी, प्रेम, जबाबदाऱ्या हे सगळं दिसत होतं.
अगदी तसंच. स्रोत सांगतात की अर्जुनाला फक्त योद्धे दिसत नव्हते, त्याला संबंध दिसत होते.
संबंध.
भाऊ म्हणजे फक्त प्रतिस्पर्धी नाहीत, ते बालपणीचे सवंगडी आहेत, एकत्र वाढलेले आहेत, काही वेळा एकत्र खेळलेले. मित्र म्हणजे सखी, ज्यांच्याबरोबर सुखदुःख वाटून घेतलं. हे सगळे आता मृत्यूच्या दारात उभे आहेत.
आणि अर्जुन स्वतः.
हो, आणि अर्जुन स्वतः त्यांच्या मृत्यूचं कारण ठरणार होता. ही जाणीव त्याला प्रचंड वेदना देत होती.
खरंय.
इथे अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. श्लोकात पितृन आणि पितामहान असं म्हटलंय.
हो.
धारे काका, चुलते आणि पितामह म्हणजे आजोबा. ही दोन्ही नाती कशी आहेत? आदर आणि संरक्षणाची प्रतीकं.
बरोबर.
त्यांच्या विरोधात उभं राहणं म्हणजे एका अर्थी सामाजिक आणि कौटुंबिक रचनेलाच आव्हान देण्यासारखं होतं ते.
या सगळ्या नात्यांच्या यादीमुळं आणि त्यांच्या भावनिक ओझामुळं अर्जुनाची अवस्था फक्त दुःखी नव्हती राहिली.
नाही.
ती एका मोठ्या नैतिक पेचात अडकली होती, ज्याला आपण धर्मसंकट म्हणतो.
अगदी बरोबर, धर्मसंकट.
एका बाजूला क्षत्रिय म्हणून युद्धाचं कर्तव्य आहे, न्यायाचं रक्षण करायचंय, पांडवांवर अन्याय झालाय त्यासाठी लढणं हा त्याचा धर्म.
हो.
पण दुसरीकडे त्याच धर्माचं पालन करण्यासाठी त्याला आपल्याच माणसांना मारावं लागणार होतं. आपल्या श्रोत्यांमध्ये या धर्मसंकटाचं स्वरूप कसं मांडलंय?
स्रोत या धर्मसंकटावर खूप जोर देतात. ते सांगतात की अर्जुनाचा प्रश्न फक्त मी यांना मारू शकतो का हा नव्हता, तर मी यांना मारणं योग्य आहे का? अशा विजयाला काय अर्थ आहे? ज्यांच्यासाठी हे सगळं राज्य मिळवायचे तेच समोर शत्रू म्हणून उभे असतील तर त्या राज्याचा उपयोग काय?
असे अगदी मूलभूत नैतिक प्रश्न त्याच्या मनात यायला लागले. क्षत्रिय धर्म म्हणतो युद्ध कर, कर्तव्य आहे ते. पण कौटुंबिक आणि मानवी धर्म काय सांगतो?
हो.
वडीलधाऱ्यांचा आदर कर, गुरुजनांप्रती कृतज्ञ राहा, रक्ताच्या नात्यांना जप.
हो.
या दोन धर्मांमध्ये निवड कशी करायची, हा अर्जुनासमोरचा मोठा प्रश्न होता, यक्ष प्रश्न होता. स्रोत असंही सूचित करतात की अर्जुनाला कदाचित असं वाटलं असेल की या युद्धात धर्म दोन्ही बाजूंनी पायदळी तुडवला जाणार आहे.
म्हणजे?
म्हणजे युद्ध नाही केलं तर क्षत्रिय धर्म बुडेल आणि युद्ध केलं तर कौटुंबिक आणि मानवी मूल्य नष्ट होतील. दोन्हीकडे संकटच.
हे सगळं घडत असताना आपण जर थोडं मागे जाऊन पाहिलं, हा क्षण आला कसा? म्हणजे अर्जुन अचानक असा दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी जाऊन आपल्याच लोकांना कसा पाहू लागला? याच्या आधी काय घडलं होतं, याबद्दल काय माहिती आहे आपल्या स्रोतांमध्ये?
हो, ही सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे. या श्लोकाच्या आधी काय झालं होतं, तर अर्जुनानं स्वतःचं भगवान श्रीकृष्णाला सांगितलं होतं. कृष्ण त्याचा सारथी होता.
हो.
त्यानं सांगितलं, हे अच्युत, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा कर.
स्वतः अर्जुनानं?
हो, स्वतः अर्जुनानं. कशासाठी? म्हणजे मला दिसेल की या युद्धात मला कोणाकोणाशी लढायचंय, कोण कोण या दुर्बुद्धी दुर्योधनाचं भलं चिंतून इथं युद्धासाठी जमले आहेत, असं तो म्हणाला होता.
म्हणजे त्याला पाहणी करायची होती शत्रुपक्षाची.
अगदी, एक योद्धा म्हणून शत्रुपक्षातील योद्ध्यांची पाहणी करायची होती, त्यांची ताकद जोखायची होती.
पण झालं उलटच.
अगदी उलटं झालं. जेव्हा कृष्णानं रथ बरोबर भीष्म आणि द्रोणांच्या समोर नेऊन उभा केला असं म्हटलं जातं, तेव्हा अर्जुनाची भूमिकाच बदलली.
हां.
तो फक्त एक योद्धा नाही राहिला, तो एक मुलगा बनला. नातू, शिष्य, भाऊ, मित्र या सगळ्या भूमिकांमध्ये तो एकदम शिरला.
अरे देवा.
ज्या उद्देशाने तो आला होता त्याच्या अगदी विरुद्ध परिणाम झाला. त्याला शत्रूंचं सामर्थ्य नाही दिसलं, तर आपल्याच माणसांचं अस्तित्व दिसलं, आणि तेही मृत्यूच्या छायेत.
म्हणजे त्यानं स्वतःच मागितलेल्या निरीक्षणाचा परिणाम इतका अनपेक्षित आणि त्याच्यासाठी एवढा विनाशकारी ठरला.
हो.
या एका दृष्टिक्षेपानं त्याच्या मनात विचारांचं केवढं मोठं वादळ उठलं असेल. मग या श्लोकानंतर, म्हणजे हे पाहिल्यानंतर लगेच काय परिणाम झाला अर्जुनावर, याबद्दल काय सांगतात स्रोत?
याचा परिणाम खूपच नाट्यमय आणि निर्णायक होता. खरं तर हा श्लोक म्हणजे 27वा आणि यानंतरचे काही श्लोक अर्जुनाची पूर्ण बदललेली मनस्थिती वर्णन करतात.
अच्छा.
यानंतरच्या श्लोकात 28व्यात म्हटलं आहे की या सगळ्या स्वजनांना पाहून अर्जुनाचं मन अत्यंत करुणेने व्याकुळ झालं आणि तो दुःखी होऊन म्हणाला. आणि मग पुढचे जवळपास 20 श्लोक आहेत, ते अर्जुनाचा विलाप आहेत, त्याचे युक्तिवाद आहेत.
ज्यात तो युद्धाच्या निरर्थकतेबद्दल बोलतो, त्याच्या वाईट परिणामांबद्दल बोलतो आणि आपण का लढू नये हे सांगतो.
म्हणजे पूर्णपणे खचून गेला तो.
अगदी. त्याचा उत्साह पूर्णपणे मावळतो. त्याच्या हातापायांना कंप सुटतो, तोंड कोरडं पडतं, अंगावर रोमांच उभे राहतात. आणि शेवटी काय होतं? तो आपलं गांडीव धनुष्य खाली टाकून रथात बसून जातो.
अरे.
हो, पहिल्या अध्यायाच्या शेवटी तो म्हणतो, मी युद्ध करणार नाही.
म्हणजे इथूनच सगळी गीता सुरू होते मग.
अगदी. त्यामुळे हा 27वा श्लोक फक्त एक निरीक्षण नाहीये, तर तो अर्जुनाच्या संपूर्ण भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आणि गीतेच्या मूळ उपदेशाला चालना देणारा एका मोठ्या नाट्याची सुरुवात आहे.
हे खरंच खूप प्रभावी आहे. एका नजरेने एवढी मोठी उलथापालट. पण मग आजच्या काळात, म्हणजे हजारो वर्षांनंतर, आपण अर्जुनाच्या या संघर्षाकडे कसं बघावं? आपल्यासारख्या सामान्य माणसांच्या आयुष्याशी याचा काय संबंध असू शकतो? यावर आपल्या स्रोतांमध्ये काही विचार मांडलाय का?
हो, आणि हाच गीतेच्या कालातीत प्रासंगिकतेचा, म्हणजे तिचं जे महत्त्व आजही टिकून आहे, त्याचा महत्त्वाचा भाग आहे. स्रोत सांगतात की अर्जुनाचा संघर्ष हा फक्त एका राजकुमाराचा किंवा योद्ध्याचा संघर्ष नाहीये. तो एका माणसाचा संघर्ष आहे, जो कर्तव्याच्या आणि भावनांच्या कचाट्यात सापडला आहे.
आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात येत असतील असे क्षण.
अगदी. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असे क्षण येतातच की जिथे आपल्याला काय करायला हवं, म्हणजे कर्तव्य, जबाबदारी, नैतिकता, आणि काय करावंसं वाटतं, म्हणजे प्रेम, सहानुभूती, वैयक्तिक संबंध यांच्यात निवड करावी लागते.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ समजा कामाच्या ठिकाणी एखाद्या जवळच्या सहकार्याची चूक झालीय आणि आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, किंवा कुटुंबात आपल्या तत्वांसाठी आपल्याला प्रिय असलेल्या व्यक्तीच्या विरोधात भूमिका घ्यावी लागते कधीकधी.
हो, बरोबर.
किंवा अगदी समाजातील एखाद्या प्रश्नावर भूमिका घेताना आपल्याच ओळखीतल्या लोकांचा विरोध पत्करावा लागतो. या सगळ्या परिस्थितींमध्ये अर्जुनासारखा संघर्ष आपल्याही मनात सुरू असतो. कदाचित स्वरूप वेगळं असेल, त्याची व्याप्ती वेगळी असेल, पण मूळ द्वंद्व तेच आहे, कर्तव्याची कठोरता आणि नात्यांची मृदुता.
म्हणजे अर्जुनाची कथा आपल्याला आपल्या स्वतःच्या आयुष्यातल्या अशा द्विधा मनस्थितीकडे अधिक सजगपणे बघायला शिकवते?
हो.
पण त्या श्लोकातून अजून एक महत्वाचा मुद्दा समोर येतोय असं वाटतं मला, समोरच्याला शत्रू म्हणून न बघता माणूस म्हणून बघणं.
अगदी.
अर्जुनानं जेव्हा आपल्या नातेवाईकांना पाहिलं, तेव्हा त्याच्यासाठी ते फक्त प्रतिस्पर्धी नाही राहिले. या दृष्टिकोनाबद्दल स्रोत काय म्हणतात? आजच्या जगात याचं काय महत्त्व असू शकतं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे खरंच. स्रोत यावर भर देतात की अर्जुनाला जेव्हा समोर फक्त कौरव सैन्य दिसत होतं, तेव्हा कदाचित त्याच्या मनात युद्धाचा निश्चय जास्त पक्का होता. पण जेव्हा त्याला भीष्म, द्रोण, माझे भाऊ, मित्र दिसले, तेव्हा त्या शत्रू नावाच्या कल्पनेमागचा मानवी चेहरा उघडा पडला. समोरचा माणूस आपल्यासारखाच आहे, त्यालाही नाती आहेत, भावना आहेत, हे दिसल्यावर त्याच्यावर हल्ला करणं खूप जास्त कठीण होतं.
आजच्या जगात जिथे आपण अनेकदा लोकांना त्यांच्या मतांवरून, त्यांच्या गटांवरून, त्यांच्या ओळखीवरून आपले किंवा परके, मित्र किंवा शत्रू असं वर्गीकरण करतो, तिथे अर्जुनाचा हा अनुभव खूप काही सांगून जातो.
हो, करतोच.
सोशल मीडियावर असो, राजकारणात असो किंवा अगदी वैयक्तिक आयुष्यात सुद्धा आपण अनेकदा समोरच्या व्यक्तीला फक्त एक लेबल म्हणून पाहतो. पण जर आपण त्या लेबलच्या पलीकडे जाऊन त्या व्यक्तीमधला माणूस पाहू शकलो, तिच्यातले आपल्यासारखेच गुण, भावना, नाती ओळखू शकलो, तर कदाचित अनेक संघर्ष जास्त मानवी पातळीवर हाताळता येतील.
संवाद होऊ शकेल कदाचित.
हो, कदाचित संवाद शक्य होईल, सहानुभूती निर्माण होईल. अर्जुनाच्या अनुभवातून हा बोध घेण्यासारखा आहे असं स्रोत नक्कीच सूचित करतात.
खरंच विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. तर आजच्या या आपल्या चर्चेतून, या विचारमंथनातून आपण पाहिलं की भगवद्गीतेतला अध्याय 1 श्लोक 27 हा फक्त काही नावांची यादी नाहीये.
अजिबात नाही.
तो अर्जुनाच्या मनात उठलेल्या एका प्रचंड मोठ्या वादळाची सुरुवात आहे. एका क्षत्रियाचं कर्तव्य आणि एका माणसाच्या काळजातल्या भावना यांच्यातला जो तीव्र संघर्ष आहे, त्याचं ते प्रतीक आहे.
बरोबर.
आपण पाहिलं की कसं रणांगणावर आपल्याच प्रियजनांना शत्रू म्हणून पाहिल्यावर अर्जुनाची मानसिक अवस्था ढासळली. त्याच्या मनात नैतिक प्रश्न उभे राहिले आणि तो युद्धापासून मागे हटण्याच्या निर्णयापर्यंत कसा पोचला. स्रोतांच्या आधारे आपण हेही समजून घेतलं की ही फक्त नात्यांची यादी नव्हती, तर ते अर्जुनाच्या भावनिक आणि नैतिक जडणघडणीचे आधारस्तंभ होते. त्यांच्यावर शस्त्र उगारण्याचा विचारच त्याला असह्य झाला.
आणि हे जे द्वंद्व आहे ना, ते फक्त महाभारतापुरतं किंवा अर्जुनापुरतं मर्यादित नाहीये.
नाही.
कर्तव्य आणि करुणा, जबाबदारी आणि जिव्हाळा यांच्यात निवड करण्याची वेळ आपल्या प्रत्येकावर कधी ना कधी येतेच.
हो, अगदी खरंय.
हा श्लोक त्या अगदी सार्वत्रिक मानवी अनुभवाला स्पर्श करतो. अर्जुनाच्या निमित्तानं तो आपल्याला आपल्या स्वतःच्या नैतिक संघर्षांकडे आणि आपण इतरांना कसं पाहतो याकडे लक्ष द्यायला उद्युक्त करतो. आणि हे सगळं पाहता एक विचार मनात येतो, जो आपल्या श्रोत्यांनाही विचार करायला नक्कीच प्रवृत्त करेल.
काय विचार?
श्रोत्यांसाठी विचार करायला लावणारा अंतिम प्रश्न: आपण आपल्या आयुष्यात जेव्हा एखाद्या व्यक्तीला किंवा समूहाला आपला विरोधी किंवा शत्रू मानतो, मग तो वैयक्तिक वाद असो, कामावरची स्पर्धा असो किंवा सामाजिक मतभेद असो, त्या क्षणी जर आपण क्षणभर थांबून त्या शत्रूमध्ये जसे अर्जुनाला दिसले तसे ओळखीचे चेहरे किंवा निदान आपल्यासारखीच माणसं ज्यांना स्वतःची स्वप्न आहेत, कुटुंब आहेत, दुःख आहेत, हे पाहण्याचा प्रयत्न केला, तर आपल्यातला जो संघर्ष आहे त्याचं स्वरूप खरंच बदलेल का? त्या विरोधाची धार थोडी कमी होईल का? यावर विचार करायला काय हरकत आहे?